विधानसभा आणि विधान परिषदेत आमदार, लोकसभा आणि राज्यसभेत खासदार, राज्य आणि कॅबिनेट मंत्री, केंद्रीय संरक्षण आणि कृषी मंत्री, लोकसभा विरोधी पक्षनेते, Mumbai cricket, Maharashtra cricket association अध्यक्ष, BCCI आणि ICC अध्यक्ष, कुस्ती संघटनेचे अध्यक्ष, शिक्षण, सहकार, कृषी, क्रीडा संबंधित संस्थांचे अध्यक्ष आणि अजून बऱ्याच काय काय गोष्टींचे अध्यक्ष. मी काही ही पदांची नावं नाही सांगत आहे, ही पदं आहेत जी एकाच व्यक्तीनं भूषवली आहेत आणि ती व्यक्ती म्हणजे अर्थातच शरदचंद्र गोविंदराव पवार. पण काही महिन्यांपूर्वी अजितदादांनी एक वक्तव्य केलेलं होतं. ते म्हणाले होते की शरद पवारांना 2 ते 3 वेळा पंतप्रधान होण्याची संधी होती, मात्र काँग्रेसमुळे ते पंतप्रधान होऊ शकले नाहीत. नेमकं काय घडलेलं होतं? खरंच शरद पवार पंतप्रधान झाले असते का? कुणामुळे त्यांची संधी हुकली? पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. 1991 मध्ये राजीव गांधींच्या हत्येनंतर congress पक्षाला खंबीर नेतृत्व नव्हतं. सोनिया गांधी राजकारणात यायला इच्छुक नव्हत्या. पक्षाला सावरेल असा मोठा नेताही नव्हता. शरद पवार तरुण होते. राजीव गांधींनंतर एक तरुण नेता काँग्रेसला पुन्हा उभारी देईल अशीही काही congress नेत्यांची मागणी होती आणि म्हणूनच त्यांच्या नावाची चर्चा सुद्धा झाली. पण congress पक्षाच्या अध्यक्षपदाची माळ पडली ती ज्येष्ठ नेते नरसिंहरावांच्या गळ्यात. खरं तर त्यावेळी नरसिंहराव दिल्लीतनं पुन्हा हैदराबादला जाण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांची समजूत घालून त्यांना पंतप्रधान पद सुद्धा दिलं गेलं आणि शरद पवारांसमोर आलेली पहिली संधी अशी गेली. शरद पवार यांच्या पंतप्रधान होण्याच्या महत्वाकांक्षेमध्ये ह्यावेळी प्रणव मुखर्जी आड आले असं सुद्धा म्हटलं जातं. प्रणव मुखर्जी आणि शरद पवार हे मित्रच होते, पण त्यांचा पवारांवरती पूर्ण विश्वास नव्हता. या उलट नरसिंहराव काँग्रेसचे जुने जाणते आणि अनेक भाषा येणारे नेते होते. त्याचा फायदा त्यांना सगळ्या राज्यांमधल्या नेत्यांना एकत्र ठेवण्यात होईल असं प्रणवदांना वाटलं होतं. उलट शरद पवारांना इतर राज्यातील नेत्यांकडनं कसा पाठिंबा मिळेल याबद्दल केंद्रातले नेते साशंक होते. त्यामुळे प्रणव मुखर्जींनी आपली सगळी ताकद नरसिंहराव यांच्या पाठीशी लावली. दुसरी गोष्ट अशी आहे की शरद पवार यांच्यावर संधी साधू राजकारण केल्याचा आरोप सुद्धा झालाय. म्हणजे इंदिरा गांधींनी काँग्रेसचं विभाजन केलं तेव्हा ते आपले गुरु यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर युनायटेड काँग्रेसमध्ये होते. पण इंदिरा काँग्रेसचं देशातलं वाढतं वजन पाहून त्यांनी 1970च्या दशकात चव्हाणांना दूर लोटत इंदिरा काँग्रेसला जवळ केलं. पण त्याच इंदिरा काँग्रेसला म्हणजेच गांधी घराण्याला ते कधी फारसे विश्वासू वाटलेले नव्हते. शरद पवारांचे एकेकाळचे निकटवर्तीय प्रफुल्ल पटेल लिहितात की 1996 मध्ये शरद पवारांना पंतप्रधान होण्याची पुन्हा एकदा संधी होती. 1996 मध्ये काँग्रेसनं 145 जागांवर विजय मिळवला. प्रफुल्ल पटेलांनुसार देवगौडा, लालूप्रसाद यादव, मुलायम सिंग यादव आणि डावे पक्ष शरद पवारांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबाही देऊ इच्छित होते, पण नरसिंहराव इच्छुक नव्हते. मग काँग्रेसनं देवगौडांच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला आणि शरद पवारांनी congress पक्षात आघाडीच्या फळीतील नेता म्हणून अल्पावधीतच नाव कमावलं. 1991 आणि 1996 मध्ये पंतप्रधान होण्यासाठी ते नक्कीच मोठे दावेदार होते, पण congress पक्षातील दरबार पॉलिटिक्समुळे त्यांना पंतप्रधान होता आलं नाही आणि हे देशाचं झालेलं मोठं नुकसान आहे असं मत प्रफुल्ल पटेल यांनी 2020 मध्ये व्यक्त केलेलं होतं. पुढे राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर शरद पवारांना त्यांच्या पक्षाचे 2 अंकी खासदार कधीच निवडून आणता आले नाहीत. त्यामुळे पंतप्रधानपद काळानुसार त्यांच्यापासून लांब जात राहिलं. पंतप्रधान पदच नाही तर पवारांना महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता स्थापन करून राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री सुद्धा बनवता आलेला नाहीये. आता मागे एका पत्रकार परिषदेत शरद पवारांनी सुद्धा आपल्याला पंतप्रधान होण्यात रस नाही असं म्हटलेलं होतं. पण शरद पवार जे काही बोलतात त्याच्या विरुद्धच ते करतात असाही इतिहास आहे. त्यामुळे त्यांच्या ह्या बोलण्यामध्ये किती तथ्य आहे हे माहीत नाही.